नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण सप्टेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा करत असाल तर ही अपडेट आपल्यासाठी महत्वाची आहे, आनंदाची आहे. कारण आता सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे तर या संदर्भातील तारीख समोर आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बघणे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तरच आपल्याला कळेल की आता सप्टेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, ऑगस्टचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होत असताना बरीचशी प्रतीक्षा आपल्याला करावी लागली होती. त्यानुसार अकरा सप्टेंबर पासून महाराष्ट्रातील लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता जमा करण्यात आला. साधारणतः अकरा, बारा आणि तेरा सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्रातील सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा हप्ता जमा झालेला होता. त्यानंतर बराचसा वेळ उलटून गेला. त्यानंतर दसरा सण आला, तरी पण लाडक्या बहिणींच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी चिंतातूर झालेल्या आहे, प्रतीक्षा करत आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहिती आहे की शासनाने ई केवायसीचे जे काही धोरण आणलेलं आहे त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींचे फॉर्म रिजेक्ट सुद्धा होताना दिसत आहे. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणींना ई केवायसी करताना खूप साऱ्या अडचणी येत आहे. तर लाडक्या बहिणींनो, कालच महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहिणींचे ई केवायसी संदर्भातील प्रोसेस आता आम्ही सुलभ करणार आहोत. जो काही ओटीपीचा प्रॉब्लेम होता तो सुद्धा आम्ही लवकरच सोडवणार आहोत. तर अशा प्रकारचं ट्विट आलेलं होतं. त्यामुळे येत्या तीन ते चार दिवसामध्ये हा प्रॉब्लेम आता सुटणार आहे. टेक्निकल टीम त्यावर काम करत आहे. तरी पण बऱ्याच लाडक्या बहिणी विचारणा करत आहे की सप्टेंबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार. तर लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि सप्टेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार तर या संदर्भातील महत्वाची बातमी समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, बघा की साधारणतः अठरा ऑक्टोबर पासून दिवाळीचा सण सुरू होत आहे. तर या दिवाळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर सतरा ऑक्टोबर पासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्राकडून मिळालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता चिंता करू नका की दिवाळीच्या सणाच्या तोंडावर आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही पंधराशे रुपये सप्टेंबरचा हप्ता आहे तो तो हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची गुड न्यूज आता आपल्यासाठी आलेली आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, यासाठी आपल्याला ई केवायसी करणं गरजेचं आहे. ज्या लाडक्या बहिणींचं ई केवायसी पूर्ण होणार आहे तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा सप्टेंबरचा हप्ता वितरित केला जाणार असल्याचंही या ठिकाणी आता सांगण्यात येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, शक्यतो लवकरात लवकर ई केवायसी करा. शासनाने दोन महिन्याचा वेळ आपल्याला दिलेला आहे, परंतु वेळ दौडत न बसण्यापेक्षा बऱ्याच लाडक्या बहिणींना दिवसभरात ई केवायसी करताना अडचण येतात, तर साधारणतः रात्री दहा नंतर ते सकाळी आठ वाजेपर्यंत आपण केव्हा पण रात्री केवायसी करू शकता आणि रात्री वेबसाईटवर ट्रॅफिक कमी असल्यामुळे आपल्याला सहजपणे ई केवायसी करता येईल. तर लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर आपण ई केवायसी करून घ्या, तरच आपल्याला आता जो काही सप्टेंबरचा हप्ता येऊ घातलेला आहे तर तो मिळू शकणार आहे. अन्यथा जर केवायसी केलं नाही तर आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकणार नाही. तर अशा प्रकारची माहिती ऑफिशियली सांगण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.